मनोज जरांगेंना चोवीस तास सरकारी सुरक्षा, गुप्तवार्ता विभागाच्या आदेशानंतर निर्णय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सरकारला वेठीस धरणारे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आता सरकारी सुरक्षा मिळणार आहे. राज्याच्या गृह विभागाकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. मनोज जरांगे पाटलांच्या अवतीभोवती चोवीस तास पोलीस असणार आहेत. दोन सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्यासोबत असतील अशी माहिती देण्यात आली. मनोज जरांगेंना सुरक्षा पुरवावी अशी मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली होती. राज्य गुप्तवार्ता विभागाच्या आदेशानंतर जरांगे पोलीस सुरक्षा मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जरांगे पाटलांचा महत्त्वाचा वाटा राहिलाय. त्यांनी आपल्या उपोषण अस्त्रानं सरकारला घाम फोडला. अखेर सरकारला जरांगेंच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. मध्यरात्री तब्बल तीन तास चर्चा झाल्यानंतर सरकारने मनोज जरांगेंच्या सर्व मागण्यांचे सुधारित अध्यादेश जारी करून त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघाले होते. दरम्यान मुंबईत पोहोचण्याआधी पनवेल येथे आरक्षणाचा अध्यादेश जरांगेंच्या हाती देण्यात आला. आरक्षणाच्या चळवळीतला हा मोठा विजय मानला जातोय. सगळे सोयरे सुद्धा आरक्षणात यावेत यासाठी अध्यादेश आवश्यक होता. या आरक्षणासाठी अनेकांनी बलिदान दिलंय. आरक्षणासाठी करता पुरुष गेला आणि कुटुंब उघडं पडलं. मी समाजाला शब्द दिला होता की तुम्ही भोगलेला संघर्ष मी वाया जाऊ देणार नाही. जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला त्यानुसार त्यांची कुणबी नोंद मिळाल्या त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना त्याच आधारावर प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. अध्यादेशाचा जो गुलाल उधळला त्याचा अपमान होऊ देऊ नका. हा जी आर कायमस्वरूपी राहायला पाहिजे. शिंदे समितीला आणखी वर्षभर काम करू द्या असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं. लढाई संपलेली नाही, आरक्षणाची लढाई अद्याप संपलेली नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आरक्षणाला बसणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. सरकारमधील कोणीही आरक्षणाबद्दल विसंगत विधाने करू नयेत, ज्याला जे बोलायचं असेल ते दिलखुलासपणे बोलावं असं आवाहन त्यांनी.